नमस्कार मित्रांनो, आज नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगत आहे. आज रॉकीला शिरा आणि पोळीचं जेवण आहे. रॉकी बघा खुश झाला आहे. काय पाहिजे रॉकी तुला? शिरा पाहिजे? हां, बघा टेबल करायला मला नेता येतो. एक मिनिट. काय पाहिजे सांगा आता मला. काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? शिरा खातो? शिरा खातो? शिरा खातो रॉकी? शिरा पोळी? चल. अरे यार, कुठे शिरा पोळी? अरे थांब थांब, देतो देतो. सरक बाजूला, सरक सरक बाजूला, मी देतो. खाली देतो, खाली देतो रॉकी, खाली देतो रे मी. हो का, रॉकीचं जेवण रॉकीनं टेबलवर चालू केलं डायरेक्ट. देऊ का खाली? सरक सरक खाली देतो, सरक सरक बाजूला, सरक खाली देतो मी, खाली खाली सरक. देऊ खाली? खाली सरक सरक सरक. गेला घेऊन बघा. तर आजचं जेवण आहे रॉकीला शिरा आणि पोळी. रॉकीने शिरा खाल्लेला आहे आणि आता पोळी पण खातो येतो. चला, ओके, बाय बाय. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Okay, bye bye.